हो काय वेळ आली बाबा, कुठे गेली बाया, अवघडच झालं आता. गावात कुणी कसं दिसेना, सगळं सुन सुन दिसतंय.
चला काय चाललंय झाले सुगंधाच्या घरात तिचं काय करतोय ह्यो? आईला उठ, उठ, हो इकडं.
अरे यार काय
उठ, काय करतोय इथं तू?
हा
इथं काय करतो तिच्या घरात तू?
काय करतो म्हणजे बसलोय, तुला दिसत नाही का?
अरे काय तू हा ती इथं नाही दहा बारा दिवस झाले तरी त्या दारात येऊन बसवतो का? लाज वाटते का तुला?
तू कशाला आला?
कशाला आला म्हणजे? अरे तू बसल्याला दिसला ना, तुला काढून द्यायला आलोय मी.
ए गप आहे, मी बसणार इथं.
अरे येडा आहे का जाल्या तू?
काय कम
इथून जा, काही घरी चोरी बिरी झाली ना तुझ्यावरच नाव येईन. तुला हाय का कळत आहे का? म्हणून आलो मित्र म्हणून चांगलं सांगायला.
आयला हुशारी राव तू.
मग आधीच गावात नावाने आपल्या डांका
हा
फिरकू सुद्धा नको. ताला हो या दिल हो भूल जाता है, सुगंधा हमारी मुंबई को जाके भूल जाती है, भूल जाती है, ताला हो या दिल हो.
तुटला का? तोडला का चावी बनवतोय कुलपाची?
<laughs> नाही रे, ते स्पर्श घेत होतो थोडा, म्हटलं सुगंधाने जाता जाता हात लावले असते ना त्याला म्हणून.
सावट मी आधीच घेतलाय त्याचा सुगंध, तुला कुठून वास यायचा?
श्यामाईला तरीच म्हणला असा खळगुट्यावानी वास का म्हणून येतोय. काय हे? काय खरं नाही तो.
म्हणजे माझ्या हाताचा वास येतोय आणि तिच्या हाताचा तुला गुलाबाचा वास येतोय नाही का श्याम्या?
नावात सुगंधा, सुगंधाच येणार ना रे जाल्या. पण काही म्हण, कारमानाच रे.
काय हा ना राव, सुगंध गेल्यापासून नुसतं गाव सुन सुन वाटत आहे सगळं.
सुन सुन विचारूच नकोस, हिरवळच संपली रे सगळी.
तुला नाही विचारणार मी, तुला विचारायच्या आधी जाणार तिच्याकडं.
कुठं? मुंबईला?
हा
हे येडा झाला काय, असं एकट्यानं जाऊ नये मुंबईत. आपण दोघं जाऊ ना मुंबईला सोबत. हा
नाही भाऊ, मी एकटाच जाईन, तुला नेऊन काय करू तिथं?
मग अरे आपण मुंबई पाहू, तिला घेऊन जाऊ, फिरून आणू.
हा होय, हा जाऊ.
मग
पण जायचं कसं श्याम्या?
बघ ना, लाव ना जुगाड पैशाचं काहीतरी.
नाही राव, माझ्याकडे एक रुपया सुद्धा नाही, कुठून जायचं आता?
हे मी काय म्हणतो, त्या तात्या इंचो आणि एसटीला लटकून जायचं का मागून?
काय
हा
आयो मी लटका ना मी लटकन.
तू लटकशील, आपण दोघं लटकून वर कॅरेजवर जाऊन बसू, त्या ड्रायव्हरला आणि कंडक्टरला कळायचंच नाही.
हा कळण श्याम्या, तुला टाकल्यावर कळण, ती शिडीत मोडायची, भावांना मोडणार. तू टायर बस, टायर बस.
काय नाही एवढा झाड आहे काय मी काही काढितो उगा आपलं.
मग
ते पण इतके दिवस कस काय राहिली ती मुंबईला रे?
हा
यायला पाहिजे होती.
काय माहित, तिच्या नवऱ्याने धरली असेल तिला दाबून.
मग जावाच लागणार आपल्याला, काहीतरी करू पण जाऊ.
सुटकाच करू तिची.
हा हा मुंबईला जायचं म्हणजे जायचं भो.
मला जायचं मुंबईला, मुंबईला जाईन, मुंबईला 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 मुंबईला.
ए चाले पण किती पैसे घेणार आहे तू?
काय ए माझ्याकडे कायचे पैसे? तू तर म्हणला चल मुंबईला.
अय मी कुठं म्हणलो, तू म्हणला आधी मुंबईला जायचं तेव्हा मी तुझ्या संग तयार झालो यायला.
नाही भाऊ, माझ्याकडे नाहीत पैसे, तू म्हणला म्हणून मी निघालो होतो आपला आनंदात.
काय आनंदात, त्या आनंदात पडलं इर झालं. मग आता काय खरं आहे मग, पैसे नाही म्हणले मुंबईला जाऊन काय उपयोग आहे? असं तसं लटकून जाऊ, पण ते गेलो तर खर्चाला पैसे लागतील ना भाऊ.
हा लागते ना.
मग आता कशाचं काय आहे मग, असेच आपल्याला आता रस्त्याला डोळे लावून बघावं लागेल.
आता काय करायचं? ए श्याम्या, त्या रस्त्याला कसे डोळे लावून पाहायचं?
रस्त्याला डोळे लावणं म्हणजे वाट पाहायची तिची, आता आल्याशिवाय काय पर्याय का आपल्याला?
मी तिच्या दारात आहे ना वाट लावून बघणारे, असे डोळे फाडू फाडू बघणारे आणि तिथंच झोपणारे. तिचं राखण बी होईन आणि ती आली का मला कळून बी.
तो बरं आहे भाऊ, बायको नाही घरी त्यामुळे ती तू झोपू तरी शकतो.
हा
मै सुरेखा काय जाऊ देईन का मला कुठं? हा
हम्म, माई मजा होईन मग ती आल्यावर. म्हणजे मुंबईहून आली कशी दिसन, मस्त ड्रेस ड्रेस घातलेली, टाकाटक नाटलेली.
हे हे लय लय गोरी दिसत असं ना आता ती.
काय तिच्या होठाला लाली लावली.
ए नको ना, असं नको करू ना रे, मला कसं तरी होतंय मग. बरं चल जाऊ दे, जसं होईन तसं, आता वाट पाहण्याशिवाय ते पर्याय नाही आपल्याला.
चालते मग, बघू वाट बी.
हम्म जाऊ दे, जे होईन ते, आहे की नाही?
हा
हा चल, काही झालं मी जातो घरी आता.
हा चल ना माझ्यासोबत तिकडे पारव बसू.
नको मला नाही करमत, जाय तू. हा
हा नको येऊ. अरे ठीक आहे, थांब थांब थांब.
तर
लय घाई मध्ये चाललं रे.
अरे ते डेपुटी सबडे आणायला चाललो इस्त्रीची.
कमून
मुंबईला जायचं डेपुटीला.
डेपुटीला मुंबईला जायचंय?
हा.
काय सांगतो?
काय सांगतो म्हणजे म्हशी आणायला जायचंय.
म्हशी आयला
हा. पण तू तर एवढं तूच झाला.
कपडे घेऊन ये जा.
कुठे निघाल रे? झालं, थांब थांब, झालं. पिशीत काय झालं? पिशीत काय दाखव. हा मला सोडून चालला ना तू? कुठे चालला?
हम्म.
मुंबईला चालला असशील तू, लय बियाण्या भारी आहे तू. हा मला कोणी सांगितलं, दिसतंय ना पिशीमध्ये तुला लगेच.
तुला कोणी सांगितलं?
हा म्हणजे मला एकट्याला ठेवून असा कुठे मित्र असतो का? मला म्हणला आपण दोघं जाऊ, एकटाच निघाला वय रे.
मी नाही निघालो, डेपोटीला चिपटून निघालो मी.
मग म्हणजे डेपुटी मुंबईला चालले काय?
हा हा म्हाताडी आणायला.
कशाला रे?
हायला ए मला घेऊन चल ना मग.
मी थोडी आ- अजून विचारले डेपुटीला, गेलो आणि विचारलं असं मग आलो असतो तुला न्यायला. तुला तर दमच नाही, लगेच बघितलं कावळेवानी.
हा मग मग नजरच होती, म्हणलं यो लय भारी माणूस एकटाच जायला बसलाय, याच्या मनात हाईच मुंबईला जायचं. एक काम करू, डेपुटीकडे जाऊ आणि मी पण येतो मग.
काय
हा
नाही रे, दोघं संगच गेले होते, नेणार नाहीत, मला आधी जाऊ दे.
याडा आहे का तू? मला घेऊन चल, आपण त्यांना सांगू की तुझ्या बरोबर मी बी.
हा
हा मग त्याला काय होतंय. हा चल चल बर का.
हा
मला घ्यायचं. डेपुटी, ओ डेपुटी, डेपुटी
डेपुटी डेपुटी
का रे,
आवडलं का नाही?
कुठं जायचं आवरायला?
मुंबईला जायचं ना
मुंबईला.
तुम्हाला कोण म्हणलं मला मुंबईला जायचं?
हा
तुम्हाला, जायचं ना म्हशी आणायला मुंबईला.
<laughs> लय चत्रे, तुम्हाला कोण म्हणलं मला सांगा.
मला आम्हाला कळलं उडत.
मुंबईला चाललोय पण मी एकटाच चाललोय.
मग मग आम्हाला घेऊन जा ना.
हा
तुम्हाला घेऊन चालला. गारठा किती सध्या?
अहो असू द्या ना गाठा, ये बघा गाठा बिटा सगळी सोय.
आईचा आल्या.
हो.
अरे मला म्हशी बघायला हिंडत तिथं तबेले हिंडावं लागत तिथं. तुम्ही कुठं हिंडणार माय मागं? तीन दोन तीन दिवस लागत मला तिथं.
नाही मी येणार, मला टोने आणायचा आहे.
टोने आणायचं आहे ना, म्हणून मी इथून टोनगी घेऊन जाऊ का बाजारात तिथं?
हा काय मस्करी करता डेपुटी तुम्ही, आम्ही काय टोन घे काय?
<laughs>
आम्ही मदत करून तुम्हाला.
दादी
नको, मला तिथं माणसं असतात माय.
अहो कशाला येऊन ती माणसं ती आपले माणसं घेऊन जायचे आणि आम्हाला काय रुपया नको, आम्हाला घेऊन जा फक्त जेव खाऊ घाला बस, आम्ही तुम्हाला सगळी मदत करू.
हा नको. हा
म्हशी लोटायला, बाहेर काढायला वळावं लागायचं तिथं मग.
हा यांच्या वेळेस ना जागा नसली ना या जाल्याला तरी जाल्या टापाव बसन.
हा
मला एक म्हणायचं, मागच्या वेळेस दोन चार बारा तुम्हाला चला म्हणलो, मी बळ मागं लागलो तवा नाही आले, आणि आज लय मागं लागले, काय भानगड?
श्याम्या.
तेव्हा कामं होती शेतात, आता कामं नाहीत काही, म्हणलं चला भाऊ तेवढं तुम्हाला मदत आमची का मग मदत झालेली चांगली.
हा मग
इकडून मी रेल्वेने जात असतो बरं का.
अहो तुम्ही कशा विमानाने
हा
हा
जा, आम्ही त्याला लटकून येऊ. हा
आता मी इकडून एसीचं थ्री टायर बुक केलेलं आहे, आणि तुम्हाला आता कुठं मग एक एकच बुक केलेलं आहे मी रेल्वेचं.
होय आम्ही उभं राहून येऊ,
हा
कुठं याच्यामध्ये आत नाही उभं राहून देत, तुम्हाला जनरलमध्ये बसावं लागेल.
मग
जनरल मध्ये येऊ, याला काय होते.
मधी ए श्याम्या, ते शाहरुख खान सारखी नाही का काजल अशी वडी ती, मग तो मला वडायचं, आपण रील्स बी काढू.
किती भारी.
<laughs>
बरं जाऊ दे, आपण काय करतो, मी परत तुमची दोघांचे बुक करतो रेल्वेचे तिकीट.
हा
परत तो हे करू नका, मी
हा जमन.
नाही करणार.
रेल्वेचे तिकीट बुक करतो आणि जाऊ. या आवरून थोड्या, मला लगेच थोड्या वेळ निघायचंय.
हा
होय मी असा जातो ना, असं येतो पिशी घेऊन.
हा या आवरून लवकर. ए ते का नंतर डबा कर ग, मी तिला डबा ते सांगतो जास्त.
पंक्चर बिमचर नाही होत ना? पंक्चर बिमचर नाही होत ना?
हा
काय
रेल्वे पंक्चर नाही होत ना?
काय तू हे करतो रेल्वे पंप जस काय आजच चाललाय तू.
काय डेपुटी तुम्ही तर आता म्हणले ना थ्री टायर मध्ये चाललो, म्हणून म्हणले टायर पंक्चर होत नाही ना.
अरे गायबान्या, थ्री टायर म्हणजे एसी, रेल्वेला चाका असते लोखंडाचे.
मला माहितीये ना रेल्वेला चाका असतात म्हणून, पण तुम्ही म्हणले टायर म्हणून मला वाटलं टायरची रेल्वे आली का काय, आहे की नाही रे आले?
हा
मग
हा तुला काही वाटत. पण आता एक काम करा, लवकर आवरून या आणि दोघांनी बी पाच पाच हजार रुपये सोबत घ्या.
तुम्ही टेन्शनच घेऊ नका, हा पैसेच नाही आमच्याकडं.
हा
पण तुम्हाला सांगतो, तुम्हाला अजिबात हाल्या म्हणून देणार नाही आम्ही.
हा.
सगळ्या म्हशी आम्हीच ओढू.
आम्हीच धरू.
हा तुम्ही मला हाल्या म्हणून देणार नाही आणि मी हे दोन टोनके फोकाट सांभाळू. तुम्ही लगेच निघायचं, अजिबात यायचं नाही. मुंबईचे नाव सगळं काढायचं नाही पैसे जर नसले तर. मी पैसे घालाल म्हणजे मी म्हशीच्या नफा अर्धा तुम्हाला घालतो.
डेपुटी मुंबई सोपी नसती, आमच्या सारखे चॅप्टर लोक घेऊन जावं लागायचे सोबत, नाही तर तुम्हाला तिकडे इकून टाकते.
हा हा मग
मग आम्हाला घेऊन जा.
ह्यो पठ्ठ्या आहे ना चौदा वर्षाचा असल्यापासून आज संघ मुंबईला गेलाय, बापा संघ गेलाय. तुम्ही मला नका सांगू बरं का, मुंबईचा कोपरा ना कोपरा ओळखतो मी.
काय सांगता डेपुटी, येऊ द्या ना
हा
मला बी यायची डेपोटी, मला यायचं, मला बी.
मुंबई, येऊ द्या ना. मग सेवा बी करीन तुमचे.
काय
अरे लईट खराम कोरेत. बरं जास्त नाही, हजार हजार रुपये घ्या, जा हजार हजार रुपये घ्या.
टेन्शन न घेऊ तू आता, हजारावाले थोड्या वेळ म्हणजे नसले तरी चालते. तू चला आता मग आवरून घे.
चल
झाल्या मज्जा करू.
मजा.
हो
मी रेल्वेत आहे ना गाणी म्हणीन.
होय, ऑटो कशी आहे ना पण डेपुटी?
हा तो आले.
आलो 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 भाऊ.
आले आले डेपुटी.
हिचं मंडळीचं काय निघलो का तिचा डबा लय असतो पटकन. डबा आपलं ते म्हणले तिघांचा डबा आहे ना दोन टायमाचा दिलाय.
अरे वा.
हा
रेल्वेत मिळतं ना खायला म्हणते.
हा
आपलं घरचं चांगलं, रेल्वेतलं आहे पण रेल्वेतलं कसं तेलकट मालकट खाऊन वांट्या पेंट्या होत्यात.
होय होय, रेल्वेत मग त्या विमानामधल्या सारख्या बाया पण येतात का विचारायला?
हा
काही नको काढू रेल्वेत काय यायचं बाया, बा उभा राहायला जागा नाही तिथं.
नाही होय होय.
तिथं येतात बाकी, मग मग दाखवतो तुला कोण येत <laughs> चला बरं चला लवकर, गाडीला या, अर्धा तास बाकी फक्त.
माया लागी. हा
फक्त हे चल
हा
अर्धा अर्धा म्हणजे दीड तास अजून.
चला डेपुटी, रेल्वेतले मजा येईल ना.
चल मजा मजा काय काळजी नको.
आणि तीन दिवस आज तीन दिवस फिरायला भेटेल ना मुंबई.
मी पुढे जाणार आहे.
फिरायला म्हणजे काय तुम्हाला सांगतो, दोन दिवस म्हशी बघायला जाते ना आपल्याला. आणि एक दिवस काय रे
अयो झालं काय झालं?
काय झालं अचानक, काय झालं रे,
मला बघून मग पोटात गोळा आला.
गोळा
हा पिरला
पोटात गोळा आला म्हणजे?
हा गोळा गोळा डेपुटी, गोळा लय अवघड आहे, त्याचा दवाखान्यात न्यावं लागेल त्याला लगेच आता.
पिरला.
जाता जाता बघू आपण, चल.
कुठं जात जाता नाही आता, त्याला आधी घरी न्यावं लागेल आणि घरून मग न्यावं लागेल दवाखान्यात.
अचानक कस काय, आता चांगला होता.
अयो बाप घामाला.
झाल्या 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 येडं नको करू तुझं.
उचल उचल पटक्यास.
ए त्याला दवाखान्यात देऊ ना आपण.
नाही नाही
नको
मग
डेपुटी, तुमचं महत्वाचं काम आहे, रेल्वेचं तिकीट बुकिंग केलेलं आहे,
आम्ही जातो.
अरे जाऊ दे मा रेल्वे.
तुम्ही जा. नाही नाही तुम्ही जा, म्हशी
नाही नाही तुम्ही जा.
अरे याचं पोट दुखायला लागलं मला.
आणायच्या तुम्हाला. नाही नाही मी आहे ना, मी मी त्याला नेतो दवाखान्यात, तुम्ही जा डेपुटी.
आपण उशिरा जाऊ, लावली गेलं तिकीट.
अहो नाही नाही असं कसं एवढ्या मागं तिकीट येशीच, तुम्ही जा, ऐका माझं.
अरे जात एवढं म्हशीपेक्षा काय याच्यापेक्षा जेव्हा मग
अहो नाही ना, तुम्ही एवढी तिकीट वगैरे रेल्वेचे बुक केले, तुम्ही जा, मी पाहत त्याला दवाखान्यात घेतो. तुम्ही जा डेपुटी, जा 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 डेपुटी जा. मी जाणार आहे, झालं. मी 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 जाणार आहे पहिला. तू कसं काय निघाला पण?
मी जाणार आहे श्याम्या.
तू कसं काय जाशील? तू जायचं नाही, तू मी जाणार आधी, मी जाणार आहे आधी.
श्याम्या.
सुगंधा सुगंधा आली बाई तू तू आली. ए मी मी आधी आलो, मी आधी आलो जाल्या, मी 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 आधी आलो.
अय, मी आले मी आले मी
अहो काय चाललंय, काय आरडाओरडा? मी पडले असते तोंड फुटलं असतं माझं. शामराव
बस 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 बस.
बोला, एवढं काय पळत जायचं आता बाई?
बघून तर घेऊ ती ना आधी, मग बोलवतो.
आई शामराव कायच करावं तुम्हाला.
अगं किती
मुंबईहून आणली होय फुलं, भारी दिसते.
छान दिसतात ना, नवऱ्याने घेऊन दिले.
हे तुला म्हणलं ना सुगंध मुंबईहून आली बघ किती गोरी झाली, उजेडच पाडाय नुसता.
हा ना, झालं तुमचं काही पण.
हा
आता मी तर का काळी होती का बरं?
म्हणजे तसं नाही, मुंबईला गेलो म्हणतात लोक गोर होता अजून, म्हणून
हा,
ते म्हणणं असतं फक्त.
म्हणले. होय
हा
तुला करमत नसेल तिकडे आहे ना?
मला नकर, मला काय झालं, नवऱ्याकडे गेलेली होती मी, उलट मला लय आनंद होता तिथे जाऊन.
काय
गावाकडे आलं का मला करमत नाही माहिती का?
कस काय आम्ही असून इथं करमत नाही असं होईन का कुठं?
बघितलं का कशी उलट्या काळजाची आहे.
हा
म्हणजे आपल्याला इथं बारा दिवस एक एक दिवस असा वर्षासारखा लागला, दारात येऊन बसायचो, कुलपाला हात लावायचो नुसतं आम्ही, कावा येईन सुगंधा, कावा येईन सुगंधा.
तोडलं बिडलं नव्हतं ना?
नाही,
नाही नाही असं नाजूक हात लावित होतो.
राखण करीत होतो आम्ही आणि राखण करता करता श्याम्या वास घ्यायचा, त्याच्या नागपुडीला एक लागला ते कुलपाचा दांड करत.
हा मग ए
इथं राखण करायला काय सोनं बिनं ठेवलं होतं का बाहेर? मी सांगितलं होतं का तुम्हाला?
सोन्या
गरीबांचे काम बघायचे ना तुम्ही तुमचे.
सोन्यासारख्या माणसाचं घर म्हणले सोन्याच झालं, खरं की नाही झालं.
सोन्याचंच घर झालं.
आणि तू फोन का म्हणून उचलले नाही?
हा हा मग
किती फोन लावले आम्ही तुला.
मी माझ्या नवऱ्याकडे गेलेले, नवरा जर माझ्या सोबत असल्यावर मी तुमचे का फोन उचलन? मी माझा फोन त्यांच्यासाठी इथं आल्यावर चालू ठेवते, नाही तर मला काही गरज नाही फोन चालू ठेवायची.
खरे खरे एवढं आहे.
मग
ए कस काय मुंबई भारी नाही एकदम.
हो लय मजा मारली मी तुम्हाला. आठ दिवस रोज फिरायला जायचो, आज इकडे जाय तिकडे जाय, सगळे हॉटेल बिटेल मस्त खाणं पिणं, रोज नॉनव्हेज खात होते मी.
तुला सांगतो, तू जर आज आली नसती ना तर आम्ही मुंबईलाच निघालो होतो, तुला उद्या सकाळी तेच भेटलो असतो.
हा
अयो ह्या बॅगे घेऊन तुम्ही मुंबईला निघाले होते का?
मग हा करमत नव्हतं आम्हाला, आम्ही
मग
हो
निघालो. डेपोटीला आहे ना बळच तयार केलं आणि त्यांचीच गाडी, म्हणलं तुम्ही ड्रायव्हर किती खर्च लागू आम्ही.
हा हा आम्ही करतो दोघ.
हा
तुम्ही डेप्युटी ड्रायव्हर बनवलं.
मग त्यांचीच गाडी घेतली, मग आम्हाला कुठे चालतं येते.
हा मग
तुम्ही तर काय कराल सांगताच येत नाही.
तुझ्यासाठी <laughs> तुझ्यासाठी.
हा ना, तुमच्या बायका घ्या ना बोलून, मला ताण देऊस तर.
काय असं बोलत तू?
अहो पण मी माझ्या नवऱ्याकडे गेले होते, बरं झालं तुम्ही तिथं आले नाही, मीच लवकर इकडे आले, नाही तर नवऱ्याने तर मला लात मारूनच काढून दिलं असतं, हे परत तिथं आले का म्हणून तोंड घेऊन.
नाही नाही आम्ही काही वेगळं कारण सांगितलं असतं ना, नवऱ्याला कशाला करून दिला असतो आम्ही. आहे की नाही रे जाल्या?
हा मग
एवढे काय बिंडोक आहे का जाल्यासारखा मी?
होय ए तुला तुला एवढं डोकं आहे का?
हा ना.
तुझ्या डोक्याला जेवढे केस नाहीत ना तेवढे माझ्या अंगाला आहेत.
बरं जाऊ दे, ऐक ना, लई दिवस झाले तो आता चहाच नाही पिलो, पटकन चहा कर.
<laughs> हा
हा
अहो काय करता?
नाही लय दिवस झाले, मी आठ दिवस झालो मी जेवलोच नाही.
ओ तुमचं जेवण राहू द्या, तुमचा चहा राहू द्या, मला घरातले काम आवरायचे आता, एवढं आवरता आवरता मला दोन तीन दिवस जातील, बाहेरचं जाळं काढायचं घरातलं.
हे तू टेन्शन नको घेऊ ना, जाल्या मी काय कामाचं आहे मग. हा तू फक्त किचन मध्ये चहा ठेव, तरी आम्ही फरशा बिरशा जाळ्या सगळ्यापासून काढू.
हा मी
खरंच होय?
हा हा
चला मग मी चहा ठेवते तुम्ही.
बिनलाजा हो, भरच्या जाळ्या सगळ्या पुसून काढतो. तुमची इकडे ह्यासाठी मुंबई चालली होती होय? सुगंधाताई मुंबईला गेले ते म्हणून माझ्या बरोबर नाटकं चालली होती का तुमचे? हा
आणि मुंबईला जायचं म्हणलं ना
जायचं
जायचंय ना?
असं ना दगड टाकायला पाहिजे तुमच्या दोघावरती.
गाडी चाल.
अहो मला म्हणले तुम्ही मुंबईला चाललेत ना म्हशी आणायला, तर आम्हाला येऊ द्या. मी नको म्हणलो आधी, सगळं मी तामझाम केलं, बायकून तिघा जणांचा डबा दिला दोन टायमाचा. हा आणि तू मला बघितल्या बरोबर इकडे पळवले, माझ्या लक्षच नाही आलं तुम्ही येत म्हणून, त्याच्यामुळे चालले होते. हा मी तरी म्हणलो हे म्हणतोय माझ्या पोटात गोळा आला आणि पोटात गोळा आला, मला
अजून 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 डेपुटी अजून.
माझ्याशिवाय बरा नाही होत हा, माझ्याशिवाय
जमणारच नाही आणि मला आता दोन चार दिवस झोपून राहावं लागल आणि तू म्हणतो त्याला दवाखान्यात न्यावं लागल. हा औषध होतं ना
नाही म्हणजे औषध होतं ना सुगंध कडे म्हणून आलो.
हा
पटक्यास उठायचं. मला मुंबईला नाही दिलेले तुम्ही, मी नको म्हणत होतो, मला पुढच्या आठवड्यात जायचं होतं, लवकर उठायचं नाही तर मी नाही नाही आवरत ते आवरत त्यांचं आवरा.
अहो सुगंधाचं आवरायचंय.
आणि डेपुटी ऐका ना, माझं एक काम करा फक्त, तुम्ही चाललेच आहे तर यांना घेऊन जा आणि तिकडेच एखाद्या समुद्रात सोडून द्या.
हा हा
आणू काय नका वापस, गावाशी जवळजवळ निघून जाईल.
समुद्रात नाही त्यांना आहे ना गोदर.
हा, ही माई आहे, माहिती बॅट.
हा चल घे घे चल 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 चल.
येतो हा, बाय बाय बाय.